सर्वांना जय भीम, नमो बुद्धाय. तर आजचा आपला विषय आहे, जो तीनही ठिकाणी संवरयुक्त आहे त्याला मी ब्राह्मण म्हणतो. जो तीनही ठिकाणी संवरयुक्त आहे त्याला मी ब्राह्मण म्हणतो. आणि गोष्ट आहे महाप्रजापती गौतमीची गोष्ट. महाप्रजापती गौतमीची गोष्ट. गाथा क्रमांक धम्मपदामध्ये गाथा क्रमांक 391 म्हटलेली आहे. यस्स कायेन वाचाय मनसा नत्थी दुक्कंतं सवुतं तिही ठाणेही तमहं ब्रूमी ब्राह्मण. ह्या गाथेचा अर्थ असा आहे, ज्याच्या काया वाचा आणि मनाने कोणतेही पाप घडून येत नाही. ज्या व्यक्तीच्या, ज्या पुरुषाच्या काया वाचा आणि मनाने कोणतेही पाप घडून येत नाही, जो ह्या तिन्ही ठिकाणी संयत आहे त्यालाच मी ब्राह्मण म्हणतो. तिन्ही ठिकाणी म्हणजे काया, वाचा आणि मन. जो मनुष्य काया, वाचा आणि मनाने संयत आहे तो त्याला काय म्हणता येणार? ब्राह्मण म्हणता येणार. ज्याच्या स्वतःच्या कायेवर, वाचेवर आणि मनावर संयम आहे, कधीही तो पाप घडवून येणार नाही. जो ह्या तिन्ही ठिकाणी संयत असतो त्याला काय म्हटले जाते? ब्राह्मण म्हटलं जाते. जेतवन विहारी विहरत असताना भगवंतांनी ही गाथा महाप्रजापती गौतमीला उद्देशून म्हटलेली आहे. जेव्हा भगवान बुद्ध जेतवन विहारामध्ये विहार करीत होते तेव्हा त्यांनी ही गाथा महाप्रजापती गौतमीला उद्देशून म्हटलेली आहे. एकदा भगवान श्रावस्तीच्या जेतवन विहारात विहरत असताना काही भिक्खूंनी भगवंताकडे आल्या व म्हणाल्या. एकदा भगवान जेव्हा श्रावस्तीमध्ये विहार करीत होते जेतवन विहारामध्ये, तेव्हा काही भिक्खुनी भगवंताकडे आल्या आणि म्हणाल्या, भंते, महाप्रजापती गौतमीने आपल्याच हाताने वस्त्रे रंगवून चीवर परिधान केले. तेव्हा त्या भिक्खूनी म्हणू लागले भगवंतांना, भंते, महाप्रजापती गौतमीने आपल्याच हाताने वस्त्रे रंगवली आणि वस्त्रे रंगवून चीवर परिधान केले. तिच्या कोणीच आचार्य अथवा उपाध्याय नाही. तिच्या कोणीही आचार्य अथवा उपाध्याय नाही. आम्हास तिच्यासोबत उपोसथ वगैरे करण्यास संकोच होतो.
तिच्या कोणीही आचार्य आणि उपाध्याय सुद्धा नाही, तर आम्हाला तिच्यासोबत उपोसथ करण्यामध्ये वगैरे संकोच होतो. हे ऐकून भगवान म्हणाले, मी महाप्रजापतीला 8 गुरुधर्माचा उपदेश केलेला आहे. हे भगवान बुद्ध ऐकलं भगवान बुद्धांनी आणि म्हणाले, मी प्रजापतीला 8 गुणधर्माचा उपदेश केलेला आहे. तो उपदेश तिने जाणला व त्याचा अभ्यासही ती करीत आहे. तो 8 गुणधर्माचा उपदेश तिने जाणलेला आहे आणि त्या 8 गुणधर्माचा अभ्याससुद्धा ती करीत आहे. मीच तिच्या आचार्य असून मीच तिच्या उपाध्यायही आहे. तिच्या आचार्यसुद्धा मीच आहे आणि तिच्या उपाध्यायसुद्धा मीच आहे. कायेने पापरहित क्षीणाश्रवांप्रती संकोच करू नये. ज्याच्या मनाने, वाचेने व कायेने कोणतेही पाप घडून येत नाही, ज्याच्याही मनाने, वाचेने व कायेने कोणतेही पाप घडून येत नाही, जो ह्या तिन्ही स्थानी संवरयुक्त आहे, ज्याच्या ह्या तिन्ही ठिकाणी स्वतःवर कंट्रोल आहे, त्याला मी ब्राह्मण किंवा भिक्खू म्हणतो. अशा व्यक्तीला मी ब्राह्मण किंवा भिक्खू म्हणतो, असे सांगून भगवान बुद्धांनी ही गाथा म्हटलेली आहे. आता आपण जाणून घेऊया महाप्रजापती गौतमीबद्दल. महाप्रजापती गौतमी सिद्धार्थ गौतमाची सावत्र आई होती. महाप्रजापती गौतमी सिद्धार्थ गौतमाची सावत्र आई होती. राजकुमार सिद्धार्थाची जन्मानंतर 7 दिवसांनी सिद्धार्थांची माता महामाया हिचे देहावसान झाले. राजकुमार सिद्धार्थ जेव्हा जन्माला आले होते, त्यांच्या जन्माच्या 7 दिवसानंतर त्यांची जी आई होती महामाया, तिची देहावसान झाले व महाप्रजापती गौतमीवर बालक सिद्धार्थाच्या पालनपोषणाची जबाबदारी येऊन पडली. आणि त्या कारणाने 7 दिवसांचे असताना सिद्धार्थांचे पालनपोषण करण्याची जबाबदारी महाप्रजापती गौतमीला दिल्या गेली. त्यावेळी महाप्रजापतीच्या स्वतःचा बाळ नंद फक्त 5 दिवसाचाच होता आणि त्यावेळी महाप्रजापती गौतमीचा बाळ नंदसुद्धा फक्त 5 दिवसाचाच होता. तेव्हा तिने स्वतःच्या मुलाला इतर परिचारिकेकडे सोपवून राजकुमार सिद्धार्थाला स्वतःचे दूध पाजले. आणि तिचा जो बाळ होता महाप्रजापती गौतमीचा नंद, तो फक्त 5 दिवसांचाच होता. तिने आपल्या बाळाला, आपल्या मुलाला इतर परिचारिकाकडे सोपवून राजकुमार सिद्धार्थाला स्वतःचे दूध पाजले व मोठ्या लाडाने त्याचे संगोपन केले आणि खूप लाडाप्रेमाने त्याचे संगोपन केले. महाप्रजापती गौतमीच्या तुलनेत जगात दुसरी माता सापडणे कठीण आहे. महाप्रजापती गौतमीची जर तुलना केली तर ह्या संपूर्ण जगामध्ये दुसरी माता सापडणे खूप कठीण आहे. खरोखरच ती अद्वितीय होती. खरोखर ती महाप्रजापती गौतमी खूप अद्वितीय होती. बुद्धांसाठी ती महान कल्याणदायिनी होती.
आणि बुद्धांसाठी ती महाप्रजापती गौतमी महान कल्याणदायिनी होती. बुद्धत्व प्राप्तीनंतर जेव्हा भगवान कपिलवस्तूला गेले, जेव्हा भगवान बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झाला, ज्ञान प्राप्त झाला, तर तेव्हा भगवान जेव्हा कपिलवस्तूला गेले तेव्हा त्यांनी धम्मपाल जातक पिता शुद्धोधन यांना ऐकवले. जेव्हा ते कपिलवस्तूला गेले तेव्हा त्यांनी धम्मपाल जातक हे जे आहे ते त्यांचे पिता शुद्धोधन यांना ऐकविले. हा जातक उपदेश ऐकता क्षणी महाप्रजापतीने श्रोतापत्ती फल प्राप्त केले. आणि जेव्हा हा जातक उपदेश तथागत ऐकवित होते तर ऐकता क्षणी महाप्रजापती गौतमीने श्रोतापत्ती फल प्राप्त केले. आणि तेव्हाच तिने ठरवले की मी सुद्धा संघात सामील होऊन पवित्र जीवन जगणार. आणि त्याच वेळी तिने ठरवले की मी सुद्धा आता संघामध्ये सामील होणार आणि आपले जीवन पवित्र बनविणार. जेव्हा रोहिणी नदीच्या पाण्यावरून शाक्य आणि कोलीय यांचा संघर्ष निर्माण झाला तेव्हा भगवंत निग्रोध वनात मुक्कामाला होते. ज्यावेळी रोहिणीच्या नदीच्या पाण्यावरून शाक्य आणि कोलीयमध्ये संघर्ष निर्माण झाला होता तेव्हा भगवान निग्रोध वनामध्ये मुक्कामाला होते. त्यावेळी महाप्रजापती त्यांना भेटून स्त्रियांना संघात सामील करून घेण्याची विनवणी करू लागली. आणि त्यावेळी ती महाप्रजापती त्यांना भेटून स्त्रियांना संघामध्ये सामील करून घेण्याची विनवणी करू लागली. परंतु बुद्धांनी तिची विनवणी पूर्णपणे फेटाळून दिली. आणि तिने जी रिक्वेस्ट केली भगवान बुद्धांना ती रिक्वेस्ट भगवान बुद्धांनी अजिबातही मानली नाही. महाप्रजापतीने तीनदा विनंती केली आणि अशा प्रकारे महाप्रजापती गौतमीने तीनदा विनंती केली आणि भगवान बुद्धाने तीनहीदा तिची विनंती फेटाळून लावली. काही काळा निग्रोध वनात मुक्काम करून भगवान वैशालीला रवाना झाले. काही काळ भगवान निग्रोध वनामध्ये त्यांनी मुक्काम केला आणि मग ते वैशालीसाठी रवाना झाले. वैशालीला भगवान कुटागारात वास्तव्याला राहिले आणि वैशालीमध्ये गेल्यानंतर भगवान तिथे कुटागारमध्ये वास्तव्याला राहिले. स्त्रियांना संघात सामील करून घेण्याची महाप्रजापतीची विनंती अमान्य झाली. आणि महाप्रजापतीची विनंती जी होती स्त्रियांना संघामध्ये सामील करून घेण्याची ती अमान्य झाली. तरी तिने हिंमत सोडली नाही आणि तरीसुद्धा तिने आपली हिंमत सोडली नाही. तिने स्वतः मुंडन केले. त्या महाप्रजापती गौतमीने स्वतः मुंडन केले, चिवर वस्त्र रंगविले आणि चिवर वस्त्र रंगविले आणि अनेक स्त्रिया बरोबर घेऊन ती कपिलवस्तूवरून वैशालीला म्हणजे सुमारे 150 मैलांचा प्रवास पायीच करत ती निघाली.
तिने हार मानली नाही, तर तिने स्वतः स्वतःचे मुंडन केले, चिवर वस्त्र रंगविले आणि अनेक स्त्रिया आपल्याबरोबर घेऊन ती कपिलवस्तूवरून वैशालीला, म्हणजे कपिलवस्तूवरून वैशालीला जाण्यासाठी सुमारे 150 मैलांचा प्रवास करावा लागायचा. तर 150 मैलांचा प्रवास करण्यासाठी ती अनेक स्त्रियांना आपल्यासोबत घेऊन पायी पायी जायला निघाली. रस्त्यात तिला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागले. 150 मैल तिला प्रवास करायचं होतं आणि ती निघाली तर रस्त्यात तिला अनेक प्रकारचे अडचणींना तोंड द्यावे लागले. पायी चालून चालून तिचे पाय सुजले होते व शरीर धुळीने माखले होते. आणि पायी पायी चालून तिचे पूर्ण पाय सुजलेले होते आणि शरीरसुद्धा धुळीने माखले होते. कशी तरी ती वैशालीला पोचली आणि महावनातील कुटागार हॉलसमोर धरणे धरून बसली. कशी तरी ती वैशालीला पोहोचली आणि तिथे वैशालीला जो महाविहार होता त्या महावनातील कुटागार हॉलसमोर ती धरणे धरून बसली. स्थवीर आनंदाने तिला कुटागारासमोर अनेक स्त्रियांबरोबर धरणे धरून शोक करताना पाहिले आणि स्थवीर आनंदाने तिला कुटागारासमोर अनेक स्त्रियांना घेऊन धरणे धरून करताना बघितले. त्याने तिला शोकाचे कारण विचारले आणि त्या स्थवीर आनंदाने महाप्रजापती गौतमीला विचारले की तुमच्या शोकाचे कारण काय आहे. महाप्रजापती गौतमीने शोकाचे कारण स्थवीर आनंदाला विशद केल्यानंतर स्थवीर आनंद बुद्धांकडे गेले आणि महाप्रजापती गौतमीने आपल्या शोकाचे कारण स्थवीर आनंदाला सांगितले आणि त्यानंतर स्थवीर आनंद तथागताकडे गेले व महाप्रजापतीच्या दुःखाचे कारण सांगितले आणि भगवंतांना त्यांनी विनंती केली आणि त्यांनी महाप्रजापतीचे दुःखांचे कारण भगवान बुद्धांना सांगितले आणि तथागतांना त्यांनी विनंती केली. काहीही करून त्यांनी महाप्रजापती गौतमीला व इतर स्त्रियांना प्रवर्जित करून संघात सामील करून घ्यावे. आणि अशा प्रकारे स्थवीर आनंद तथागतांना म्हणू लागले, काहीही करून तुम्ही महाप्रजापती गौतमीला व इतर स्त्रियांना प्रवर्जित करून संघात सामील करून घ्यावे. बुद्धांनी स्थवीर आनंदाच्या विनंतीला सुद्धा दुर्लक्षित केले आणि स्थवीर आनंदांनी सुद्धा विनवणी केली, विनंती केली, परंतु बुद्धांनी सुद्धा त्यांच्या बोलण्याकडे विनंतीला दुर्लक्षित केले. तेव्हा आनंदाने भगवंतांना विचारले, भगवान काय महिला श्रोतापन्न, सकृदागामी, अनागामी किंवा अरहंत फल प्राप्त करू शकत नाही काय? आणि अशा प्रकारे मग तेव्हा स्थवीर आनंद भगवान बुद्धांना विचारतात की भगवान बुद्ध तथागत, काय महिला श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी आणि अरहंत पदाला प्राप्त करू शकत नाहीत काय? जर त्या गृहस्थी धर्म त्यागून भिक्खुणी झाल्या आणि भगवंतांची शिकवण काटेकोरपणे अवलंबिली तर त्यांना हे शक्य नाही आहे काय? आणि असे विचारतात की जर त्या गृहस्थी धर्म त्यागून, गृहस्थी जीवन त्यागून जर त्या भिक्खुणी झाल्या आणि भगवंतांची शिकवण काटेकोरपणे अवलंबली तर त्यांना हे शक्य नाही आहे काय? यावर भगवान म्हणाले, महिलांना सुद्धा हे शक्य आहे. आणि यावर भगवान बुद्धांनी उत्तर दिले की महिलांना सुद्धा हे शक्य आहे. महिला सुद्धा श्रोतापन्न, सकृतागामी, अनागामी आणि अरहंत पदाला प्राप्त होऊ शकतात. बुद्धांचे हे विधायक उत्तर ऐकून स्थवीर आनंद भगवान बुद्धांना भगवानला म्हणाले. बुद्धांचे हे विधायक उत्तर ऐकून स्थवीर आनंद भगवंतांना म्हणाले, जर हे शक्य आहे तर महाप्रजापती गौतमीची विनंती आपण का मान्य करत नाही? जर हे शक्य आहे तर मग महाप्रजापती गौतमीची विनंती आपण मान्य करीत का बरं नाही? ह्या महाप्रजापतीने आपणास दूध पाजून लहानाचे मोठे केलेले आहे. आणि स्थवीर आनंद तथागतांना म्हणतात की ह्या महाप्रजापतीने आपणास दूध पाजून लहानाचे मोठे केलेले आहे. स्वतःचा मुलगा नंद याची पुरेशी काळजी न करता तिने आपणास सेवा दिली आणि तिच्या शब्दाला आपण कवडीचीही किंमत देत नाही आहात. महाप्रजापती गौतमीनी आपल्या स्वतःच्या मुलगा नंद याची पुरेशी काळजी न करता तिने आपणास सेवा दिली आणि तिच्या शब्दाला आपण कवडीची सुद्धा किंमत देत नाही. यावर भगवान म्हणाले, आनंद, महाप्रजापतीने जर 8 गुरुधर्माचे पालन केले आणि इतर महिलांना तसे करावयास लावले तर महिलांनाही ग्रहत्याग करून संघात सामील करून घेत येईल. आणि तथागत स्थवीर आनंदला म्हणू लागले की जर महाप्रजापतीने 8 गुरुधर्माचे पालन केले आणि इतर महिलांना सुद्धा तसे करावयास सांगितले तर महिलांनाही ग्रहत्याग करून संघात सामील करण्यात येणार. ते 8 गुणधर्माचे पालन करण्याचे महाप्रजापतीने भगवंतासमोर कबूल केल्यानंतर भगवंतांनी भिक्खुनी संघ स्थापन करण्याची अनुमती दिली. आणि अशा प्रकारे ते 8 गुणधर्माचे पालन करण्याचे महाप्रजापतीने भगवंतांसमोर कबूल केले आणि त्यानंतर भगवंतांनी भिक्खुनी संघ स्थापन करण्याची अनुमती दिली व तिला आणि तिच्याबरोबर कपिलवस्तूवरून आलेल्या सर्व स्त्रियांना दीक्षा देऊन भिक्खुनी संघाची स्थापना केली. आणि अशा प्रकारे भगवंतांनी मग महाप्रजापती गौतमी आणि त्यांच्याबरोबर आलेल्या स्त्रियांना, कपिलवस्तूवरून आलेल्या सर्व स्त्रियांना दीक्षा देऊन भिक्खुनी संघांची मग स्थापना झाली. काही दिवसानंतर भिक्खू भिक्खुनींच्या मनात असा प्रश्न निर्माण झाला की महाप्रजापतीची उपसंपदा संघ विनयाप्रमाणे झाली नाही. काही दिवस लोटून गेले. काही दिवसानंतर बाकीच्या भिक्खू भिक्खुनींच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण झाला की महाप्रजापतीची उपसंपदा संघ विनयाप्रमाणे, संघाच्या नियमाप्रमाणे झालेली नाही, तिचा संघ प्रवेश योग्य प्रकारे झालेला नाही, संघामध्ये तिचा प्रवेश योग्य प्रकारे झाला नाही, तिचा कोणी आचार्य नाही किंवा कोणी उपाध्याय सुद्धा नाही. आणि अशा प्रकारे तिचा कोणी आचार्य नाही आणि उपाध्याय सुद्धा नाही असा विचार करून काही भिक्खूंनी तिच्यासोबत उपोसथ आणि पवारणा करण्यास संकोच करू लागल्या. आणि असा विचार करून काही भिक्खूंनी तिच्यासोबत संकोच करून उपोसथ करण्यासाठी आणि पवारणा करण्यासाठी संकोच करू लागल्या व हा प्रश्न त्यांनी भगवंतापुढे उपस्थित केला. आणि मग नंतर हा प्रश्न त्यांनी भगवंतासमोर उपस्थित केला. तेव्हा भगवान म्हणाले, भिक्खुनींनो, आपण असे का बरं म्हणतात? तेव्हा भगवान म्हणाले, भिक्खुनींनो, आपण असे का बरं म्हणता? मी प्रजापतीला 8 गुणधर्म दिलेले आहे. मी प्रजापतीला 8 गुणधर्म दिलेले आहे, त्यांना तिने जाणले आणि त्यांचा ती अभ्यासही करीत आहे. ते 8 गुणधर्मांना महाप्रजापती गौतमीने जाणले आणि ती त्यांचा अभ्याससुद्धा करीत आहे. मीच तिचा आचार्य आहे आणि मीच तिचा उपाध्यायसुद्धा आहे. कायेने पापरहित क्षीणाश्रवांच्या प्रती संकोच नसावा, ज्याच्या मनाने वाचेने कोणतेही पाप घडून येत नाही. ज्याही माणसाच्या मनाने वाचेने कोणतेही पाप घडून येत नाही, जो ह्या तिन्ही ठिकाणी संवरयुक्त आहे त्याला मी ब्राह्मण म्हणतो, असे म्हणून भगवान बुद्धांनी ही वरील गाथा म्हटलेली आहे. जो कायेने वाचेने आणि मनाने शुद्ध आहे, पाप घडू देत नाही, त्याला तथागत ब्राह्मण म्हणजेच भिक्खू म्हणतात. आणि आजची आपली ही गोष्ट होती महाप्रजापती गौतमीची गोष्ट. साधू साधू साधू.